बातमी आहे पावसासंदर्भातली. राज्यात ठिकठिकाणी अवकाळी पाऊस होतोय. आज देखील राज्यात अनेक ठिकाणी पाऊस झाला. आज सोलापूर जिल्ह्यातील अक्कलकोट तालुक्यात पावसाच्या सरी कोसळल्या. अक्कलकोट तालुक्यातील चपळगाव, दहिटणे, बऱ्हाणपूर परिसरात सायंकाळी 4 वाजण्याच्या सुमारास अवकाळी पाऊस झाला. सकाळपासून कडक ऊन होतं. दुपारनंतर वातावरणात बदल झाला आणि वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाला सुरुवात झाली. साधारणपणे अर्धा तास झालेल्या पावसानं रस्त्यावर पाणी वाहू लागलं. राज्यासह विदर्भातील बहुतांश जिल्ह्यांना अवकाळी पावसानं अक्षरशः झोडपून काढलंय. राज्यात एकीकडे पाणी टंचाईचे भीषण सावट असताना दुसरीकडे मात्र अवकाळी पावसानं शेतकऱ्यांसह सर्वसामान्यांची दणादण उडवून दिलेली आहे. काल दुपारनंतर नागपूरसह विदर्भात पावसाचा जोर कायम असल्याचं बघायला मिळालं. अनेक ठिकाणी वादळी वारा, अवकाळी पाऊस आणि विजांच्या कडकडाटासह सोसाट्याच्या वाऱ्यानं सर्वत्र हाहाकार माजवल्याचं बघायला मिळत आहे. अशाच पावसाचे अपडेट्स पाहण्यासाठी HPN Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.